नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेची तयारी करत असाल तर त्यामधील स्वाध्याय क्रमांक 3.2 मध्ये उच्चतम काठिण्य पातळीचे काय सरावासाठी प्रश्न दिलेले बघा, ते प्रश्न 5 आहेत. तर ते प्रत्येक प्रश्नाचं प्रश्न कोणते आहेत आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं याचं सविस्तर विश्लेषण आज आपण या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात.
एक संख्या 30हून लहान आहे आणि 5च्या पटीत आहे, तिचे एकूण 3 अवयव आहेत, तर ती संख्या कोणती? तर अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे जे पर्याय आहेत की नाही ते पर्याय आहेत बघा मित्रांनो, 6, 15, 20 आणि 25 हे 4 पर्याय आहेत. तर या ठिकाणी बघा, हे चारही जे पर्याय आहेत की नाही ते 30हून लहान आहेत आणि 5च्या पटीत आहेत, म्हणजे 5ने या चारही पर्यायांना भाग जातो. तर यासाठी आपल्याला आता इंडियाचे 3च अवयव आहेत, उत्तर 3च अवयव आहेत अशी संख्या आहे म्हणता येईल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, या चारही पर्यायांचे आपल्याला काय करायचे, अवयव पाडायचे आहेत. तर आपण अवयव पाडूया. सर्वप्रथम 10चे अवयव पाडूयात. 1, 2, 5 आणि 10 हे अवयव पडतील. 15चे अवयव या ठिकाणी बघा, 1, 3, 5 आणि 15 हे अवयव पडतील. त्यानंतर 20चे अवयव पाडूयात. 20चे 1, 2, 4, 5, 10 आणि 20 हे अवयव पडत आहेत. त्यानंतर 25चे अवयव पाडूयात. 25चे अवयव काय आहेत बघा मित्रांनो, 1, 5 आणि 15, 25, 1, 5 आणि 25 हे याचे अवयव पडेल. या ठिकाणी बघा, तिचे एकूण 3च अवयव आहेत असं म्हटलं आहे. तर या ठिकाणी 25चे या ठिकाणी 1, 5, 25 हे 3च अवयव आहेत, म्हणून 25 हे उत्तर आहे. आणि 25 हे डी नंबर ऑप्शन असल्यामुळे डी हे याचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी बघूयात मित्रांनो. 20 वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या दोन व्यक्तींचे वय दाखवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 870 आहे, त्यांच्या वयांची बेरीज किती आहे, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. तर यासाठी पर्याय आहेत बघा मित्रांनो, 57, 73, 59 आणि 97. तर आता आपण सर्वप्रथम काय करूया, 870चे काय करूया, आपण विभाजक शोधूयात. तर यासाठी आपण अशा स्वरूपाची एक मांडणी करूयात.
870ला या ठिकाणी भाग देऊया. सर्वात लहान अवयव म्हणजे 2 या ठिकाणी भाग जातो. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ आणि या 7ला भाग देऊया. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, उरले 1. या आता 10 तयार झाले. 10ला भाग देऊया. बे पंच 10, 435 झाले बघा. आता 435ला आपण भाग देऊया. 435ला आपण काय करूया, आता 3ने भाग जातो, 3ने भाग देऊया. 3 1 3, उरला 1 आणि 4 पुन्हा 13 राहिले झाले. 13ला आता या ठिकाणी भाग देऊया. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, उरले पुन्हा 1, 3 5 15, 145 तयार झाली. आता 145ला आपण काय करूया, 5ने भाग देऊया.
5 ने भाग द्या, 5 1 5, 5 2 10, उरले 4. आता 45ला भाग द्या, 5 9 45 ला भाग जाणार नाही कारण 29 ही मूळ संख्या आहे. म्हणून आपण आता या ठिकाणी काय करूया, 2 उरले जे अवयव आहेत का नाही 3 2 3 आणि 5 या ठिकाणी गुणाकार करूया, गुणाकार करूया. या ठिकाणी बघा बे बे त्रिक 6, 6 पंच 30, या ठिकाणी याचं उत्तर आलं 30. 30 आणि हे 29 यांची बेरीज जर केली तर ती बेरीज किती येते, 59 येते. 59 हे उत्तर पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, सी आहे, म्हणून उत्तर या ठिकाणी सी 59 हे आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न या ठिकाणी घेऊयात. 49 या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये 33 या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज आहे. बेरीज किती आहे तर याचे पर्याय आहेत बघा 83, 93, 88 आणि 98 असे हे चार पर्याय आहेत. तर चार पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर त्यासाठी सर्वप्रथम काय करूया बघा मित्रांनो, 49 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक कोणता आहे? तुम्हाला माहिती आहे 49 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक काय आहे, तर 49 आहे, 49 आहे. आणि त्यानंतर म्हणजे या 49 जर समजा आपण अवयव जर काढले, तुम्हाला माहित आहे 49 अवयव काय येतात, तर 2, नंतर 7, त्यानंतर 49 हे याचे विभाजक आहेत. म्हणजे सर्वात मोठा विभाजक आता कोणता आहे, 49 आहे. त्यानंतर आता बघा 33 या संख्येचा सर्वात लहान विभाजक, 33 या संख्येचे आपण काय करूया अवयव पाडूया. 33 या संख्येचा विभाजक सर्वात लहान विभाजक कोणता आहे, 1 आहे, त्यानंतर 3 आहे, त्यानंतर 11 आहे आणि त्यानंतर 33 आहे. हे 33 हे चार अवयव 33 आहेत. त्यापैकी सर्वात लहान विभाजक कोणता आहे तर 1 आहे. म्हणून आता या ठिकाणी काय करा, 1 आणि 49 यांची आपण काय करूया, सर्व विभाजकांची बेरीज करूया. 49 आणि 1 यांची आपण जर बेरीज केली अधिक 1, 1 यांची जर बेरीज केली तर ती येते बघा 50, 50 आलेली बघा. यांची बेरीज किती आलेली 50. आता 50 म्हणजे काय सांगले, या 50 या संख्येच्या येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज. आता एकूण 50 जे आहेत का नाही, या 50 या संख्येच्या आपण काय करूया, त्या ठिकाणी विभाजक काढूयात. 50 चे विभाजक आहे, सर्वात लहान विभाजक 1 अवयव आहे 1, त्यानंतर 2, त्यानंतर 5, त्यानंतर 10, 10 नंतर पुन्हा 25 आणि 25 नंतर 50. म्हणजेच बघा 50चे विभाजक कोणते येतं 1 2 5 10 25 आणि 50. यांची आपण काय करूया बेरीज करूया. 1 आणि 2 3, 3 आणि 5 8, 8 आणि 10 18, 18 आणि 38 होतात. 38 आणि उत्तर काय आलं 88 आलेलं आहे. म्हणजे 88 हे पर्याय क्रमांक सी मध्ये आहे, म्हणून उत्तर काय आहे सी 88 आहे. त्यानंतर बघा चौथा प्रश्न या ठिकाणी बघूया. एका संख्येला त्या संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे, तर ती संख्या पुढील पैकी कोणती आहे? पर्याय आहेत बघा 27, 529, 23 आणि 729. आता आपण काय करूया, 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार म्हणजे 27चे आपण काय करूया विभाजक या ठिकाणी शोधूया. सर्वप्रथम 27चे विभाजक बघा, सर्वात लहान विभाजक कोणता आहे 1, त्यानंतर 3, त्यानंतर 9 आणि त्यानंतर पुन्हा 27. हे 27चे काय आहेत विभाजक आहेत. तर आपण या ठिकाणी याचा काय करायचा, आता गुणाकार करायचा 1, 3, त्यानंतर 9 आणि त्यानंतर 9 आणि त्यानंतर 27 यांचा आपण काय करूया त्या ठिकाणी गुणाकार. या ठिकाणी सर्वच्या 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार असं म्हटले आहे. त्या ठिकाणी 1 1 3 3 3 3 9 3 9 27 आणि पुन्हा हे राहिलेले 27 यांचा जर गुणाकार केला तर तो येतो बघा मित्रांनो 729 हा उत्तर येतो. तर ती संख्या कोणती? तर हे 729 ह्या 27 संख्येचा गुणाकार असल्यामुळे ते उत्तर पर्याय क्रमांक 1 मध्ये असल्यामुळं उत्तर हे 27 ए आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे बघा, 2 4 6 हे अंक एकदाच वापरून 4 ने निषेध भाग जाणाऱ्या लहानात आणि मोठ्यात मोठ्या संख्येतील फरक किती आहे? तर आपण काय करूया, 2 4 6 या संख्येमध्ये तयार होणारी सर्वात मोठी संख्या कोणती आहे बघा, 6 4 आणि 2 ही सर्वात मोठी संख्या आहे. ही सर्वात मोठी संख्या आहे, सर्वात मोठी संख्या आहे बघा, सर्वात मोठी संख्या ही तयार होणारी सर्वात मोठी संख्या आहे बघा, ही सर्वात मोठी संख्या तयार झाली. आणि त्यानंतर याच अंकापासून तयार होणारी सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? 2, यालाच उलट काय 2 4 आणि 6 ही सर्वात लहान संख्या तयार झाली. लहान वजाबाकी करूया, यांची वजाबाकी जर केली तर 12 मधून 6 गेले, 6 राहिले, इथं झाले 3 राहिले होते, 3 राहिले होते, या 3 मधून 3 राहिले होते ना, हे 3 मधून 4 निघत नाही, पुन्हा उसना घेतला एकूण झाले 13, 13 म्हणजे 5, 13तून 4 गेले 9 राहिले आणि त्यानंतर या 5 मधून 2 गेले किती राहिले 3, 396 हे उत्तर आलेले आहे. ते पर्याय क्रमांक 1 मध्ये असल्यामुळे उत्तर ए आहे. अशा स्वरूपाचे मित्रांनो हे 5 प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची सविस्तर विश्लेषण आपण या ठिकाणी बघितलेले आहे. या संदर्भात कोणत्याही स्वरूपात शंका असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये.